या ठिकाणी परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर या संपूर्ण धर्मसभेचे अध्यक्ष सुभानपूर निवासी श्री मोठा बाबाजी, मी बाबांना विनंती करतो आपले मनोगत अध्यक्षीय पद विचार या ठिकाणी व्यक्त करावे. आपण टाळ्या वाजवून स्वागत करावं.
गीता मेको देवो देवकी पुत्र एव एको मंत्र तस्य नामानि यानि कर्मापेक्यं तस्य देवस्य सेवा कर्मापेक्यं तस्य देवस्य सेवा. श्री दत्तात्रय महाराज की. आज या ठिकाणी श्री दत्त मंदिर वर्धापन दिन रौप्य महोत्सव आणि तीन दिवसापासून चाललेलं ज्ञानार्जन साधनाची गरज आहे. चतुर्विध साधन सांगितलेलं आहे. चतुर्विध साधनामध्ये दोन जड आणि दोन चेतन आहे. दोन चेतन साधन आहे. आणि जेव्हा दोन चेतन साधन जर एकत्रित आलं, जड आणणं फार सोपं आहे. स्थान प्रसाद हे हे जे साधन आहे ना, हे एका ठिकाणी आणणं फार सोपं आहे. पण चेतन साधन एका ठिकाणी आणणं फार जरा कठीण आहे. कठीण नाहीये, सर्वांनी जर मनात घेतलं आणि सत्य जर समजून घेतलं, एकमेकाला जर समजून घेतलं, आपल्या मनामध्ये कुठेतरी कश्मीरपणा असतो, कमीपणा असतो, म्हणून हे चेतन काय होतं, बाजूला सरकतं एकमेकापासून. हा, त्यांचं त्यांचं नाव घेतलं, आमचं नाही घेतलं, या असं झालं तसं झालं, कुठेतरी खटकत राहतं. आणि आमच्या अंतःकरणात जर धर्म असेल तर निश्चित या गोष्टी आम्ही पाहणार नाही. आम्ही धर्माकडे पाहू, देवाकडे पाहू, सत्याकडे पाहू, परमेश्वराच्या ज्ञानाकडे पाहू. आणि हे साधन एकत्रित आणण्यासाठी नुसतं साधू संतांचंच काम नाहीये, पाटलाचं जास्त महत्वाचं काम आहे, सद्भक्तांचं फार महत्वाचं काम आहे. साधू एक वेळा एकत्र येऊ शकतील, पांगले तरी ते इतके पांगणार नाही तुमच्या इतके की ते धर्मापासून बाजूला जाणार नाही. नाही जमलं तर त्या बाबापासून ते बाबा बाजूला होतील, पण आपला देव धर्म नामस्मरण ते सोडणार नाही. परंतु सद्भक्तामध्ये ही परिस्थिती आहे, ते एकदा जर बाजूला गेले तर ते नाव घ्यायलाही तयार नाही आणि देवपूजा करायला नामस्मरण करायलाही तयार होत नाही. ते म्हणतात जाऊ द्या, हे रिकामं काम आहे, आपल्या मागं काम आहे, हे रिकामे लोकांचे काम आहे, संन्यास घ्यायचा आणि भानगडी करायच्या, हे कुठं सांगितलेलं हो? प्रपंचामधून राहून काही देव देव होत नाही का? सर्व गोष्टी होऊ शकतात.
कशामुळे होता? कुठेतरी अपुरं ज्ञान आहे, पूर्ण समजलं नाही. आणि म्हणून पूर्ण समजून घेण्यासाठी आम्हाला संत महंतांचीच गरज आहे. त्यांच्या जवळ आम्हाला जावंच लागेल, कारण पहिल्या वर्गामध्ये पहिल्या वर्गातून आम्हाला दुसऱ्या वर्गात जर यायचं असेल तर थोडस त्याला गुरुची गरज आहे, विद्वानाची गरज आहे, संतांची गरज आहे. आणि योग्य संत जर भेटले तर निश्चित तो हळूहळू दुसऱ्या वर्गात जाईल, तिसऱ्या वर्गात जाईल, असा पूर्ण तो दहावी पर्यंत होऊन जाईल. आणि बोर्डाची परीक्षा दिल्यानंतर त्याला कळायला लागेल की आता मी कोण आहे, मी कोण आहे हे त्याला निश्चित कळणार. म्हणून हा आपला सर्वांचा प्रयत्न आहे की धर्म जोडायचा आहे, धर्म तोडायचा नाही. काही लोक धर्म जोडायचं काम करतात आणि काही लोक धर्म तोडायचं काम करतात. हा, मग त्यांचं आहे ते, ते आमचं नाहीये. हा हा देव देवाच्याही वाटण्या करून टाकेले, माणसाच्या तर झाल्या पण देवाच्याही वाटण्या केल्या. हा कृष्ण त्यांचा आहे, आमचा नाहीये. आणि गीतेचे श्लोक एकच आहे, आम्ही म्हणतो एकच, पावल्या एकच घेतो, अभंग म्हणतो. तर सर्व जे आहे ना हे अज्ञान, अन्यथा ज्ञान, अज्ञान आणि अन्यथा ज्ञान जोपर्यंत आमच्यातलं निघणार नाही तोपर्यंत सत्य ज्ञान आमच्या अंतःकरणात पोहोचणार नाही. ज्या दिवशी सत्य ज्ञान अंतःकरणात पोहोचलं, सत्यमेव जयते, सत्यामध्ये परमेश्वर आहे. परमेश्वराची ओळख तेव्हा होईल की ज्यावेळी सत्य ज्ञान कळालं. म्हणून गीतेमध्ये भगवंतानं आता सात दिवसा आपलं तीन दिवसापासून तुम्ही गीतेचं बरंच मार्गदर्शन ऐकलेलं आहे. बाबा काय सांगून राहिलेले त्याच्या गोष्टी तुम्हाला श्रुतच झालेल्या आहे. आणि मित्र हो, हा जो धर्म आहे आणि या धर्मासाठी ईश्वर भक्ती आहे, थोडा ऊर्ध्वगतीचा धर्म आहे. अधोगतीचा धर्म कसा असतो तुम्हाला माहिती आहे सर्वांना. सर्वच चालतं तिथं, सर्वच चालतं. फक्त तुम्ही एक दिवस मंदिरात या, नाही तर मग महिन्यातून एक वेळा खेटा करा आणि घरी गेल्यानंतर सर्व चालतं. तिकडं मंडळी जास्त पळते. हा जरा ऊर्ध्वगतीचा मार्ग आहे, ईश्वर मार्ग आहे. ज्ञान ही थोडं कठीण आहे, इकडं प्रयत्न करावा लागतात. आणि प्रयत्न जर करत राहिलं, पुरुष प्रयत्ने, पुढं म्हटलेलं आहे दैवाचं साह्य. ईश्वर म्हणतो अरे माझा लय मोठा पसारा पसरलेला आहे, तेवढा तुला नाही सांभाळला जाणार.
माझा जो दुपट्टा आहे फार मोठा आहे, पण कमीत कमी एक एक दशी एक दशी धरण्याचा तर प्रयत्न कर, पाय मी तुला काय करून दाखवतो. पण जीवाच्या ठिकाणी आदमती, आदगती, आदरती असे दोष बसलेले अनंत जन्मापासून हा जन्मून राहिला, मरून राहिला, जन्मून राहिला, कुठेतरी जाऊन राहिला, कुठे सत्कर्म करतो, सत्संग करतो, कुठेतरी चुका होत राहतात, हे सर्व दोष जोडलेले असतात. आणि ज्यावेळी आमच्या अंतकरणातून तळमळ होईल की मला परमेश्वर भेटला पाहिला भेटला पाहिजे आणि परमेश्वराचं ज्ञान मला झालं पाहिजे, इतकं जरी त्यांना मनातून तळमळ केली, दशी जरी धरली तर परमेश्वर त्याच्यातून त्याला काढतात आणि आपलं खरं स्वरूप दाखवून, जसे अर्जुनाची आणि श्रीकृष्ण भगवंताची ओळख झाली. भगवान श्री चक्रधर स्वामींची भक्तगणांची जे भक्त सन्निधानी होते, आज आम्ही असन्निधानी आहोत. आम्हाला फार प्रयत्न करावे लागतात. ते जीव अधिकारी होते, त्यांना परमेश्वरांनी साक्षात दर्शन दिलं आणि त्यांचा उद्धार तिथं झालेला आहे. आज आमचा उद्धार होणं सोपं नाही, सोपं नाही, कठीण आहे. आणि आमचा जर उद्धार करून घ्यायचे असेल तर त्याच्यासाठी कुठंतरी आम्हाला जोडावं लागेल, माणसापाशी माणसानं जावं लागेल. त्यावेळी हे कुठंतरी सत्संगातून मार्गदर्शन होईल, साधू संतांच्या संपर्कातून हे मार्गदर्शन होईल आणि हळूहळू आपण ईश्वरापर्यंत पोहोचणार आहोत. ईश्वर मोक्ष प्राप्ती होणार आहे हे निश्चित आहे. कारण देवानाच विडा उचललेला आहे की मला उद्धार सर्वांचा करायचा आहे. उद्धार करण्यासाठी आमच्या भगवान श्री चक्रधर स्वामींनी विडा उचललेला आहे. उद्धार ते करणार आहे, परंतु जशी जशी परवड येईल त्या त्या पद्धतीनं हा उद्धार होत राहील. म्हणून आम्हाला साधनाची फार गरज आहे. चतुर्विध साधन, स्थान, प्रसाद, भिक्षुक आणि वासनी, मंदिर, मंदिराचे कार्यक्रम हे करणं फार गरजेचं आहे. आज श्री चक्रधर स्वामी, श्री दत्तात्रय महाराज, श्री चक्रपाणी महाराज, श्री गोविंद प्रभू महाराज की जय.